चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीमुळे आलेल्या पुरामुळे हजारो हेक्टर क्षेत्राला मोठा फटका बसलाय. गोसेखुर्द धरणातील विसर्गामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे आणि या नदीचं पाणी आजूबाजूच्या हजारो हेक्टर शेतात आणि गावांमध्ये पसरलंय. वैनगंगा नदीच्या या पुराची दृश्य ड्रोनमध्ये कैद करण्यात आली आहेत. सध्या या ठिकाणी आलेल्या पुरामुळे ग्रामस्थांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी haidar sheikh आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हैदर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नेमकी काय पावसाची सद्यस्थिती?
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सध्या 3 दिवसापासून पाऊस होता आणि त्याच्यामुळे नदी नाले सगळे ओढे जे आहेत ते दुथडी भरून वाहत होते. यासोबतच जे गोसीखुर्द धरण आहे त्याचे 33 दरवाजे उघडले असल्यामुळे ब्रह्मपुरीला याला मोठा फटका बसलेला आहे. ब्रह्मपुरीचे जवळपास 10 ते 12 गाव पाण्याच्या वेढ्याखाली आहेत आणि सध्या तरी गोसीखुर्द जे आहे ते विसर्ग हा 12 क्युमेक्स असल्यामुळे सध्या पूर ओसरण्याची परिस्थिती आहे, परंतु पाऊस जो आहे जर पुन्हा एकदा आला तर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. जवळपास हजारो हेक्टर हे ती शेती जी आहे ती पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. सध्या तरी ओसरल्यानंतरच या संदर्भातले जे एकंदरीत नुकसान आहे ते कळणार आहे.
ठीक आहे हैदर, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद. चंद्रपूर जिल्ह्यात.